नमस्कार, मी रेखा बसेर, राहणार मुलुंड, मुंबई. मी मोत्याच्या अनेकविध वस्तू बनवते आणि त्याचे ऑर्डर्स घेऊन त्या तुम्हाला तुमच्या आवडीच्या रंगाने, रंगसंगतीप्रमाणे तुमच्या तुम्ही डिझाईन पाठवले तर त्या डिझाईननी मी तुम्हाला बनवून देऊ शकते. जसं की हा मो हे मोबाईल कवर, हे मोबाईल कवर साधं मोबाईल कवरसारखं नाही आहे. याला दोन कप्पे आहेत. एकात तुम्ही चष्मा, पैसे ठेवू शकता, एकात मोबाईल ठेवू शकता. असं हे मोबाईल कवर आहे. खूप सुंदर आहे, दिसायलाही खूप छान दिसतं. तसंच हे साधं मोबाईल कवर आहे, फक्त मोबाईल ह्याच्यात राहू शकतो. ही द्या ही पूजेची थाळी आहे. आपले औक्षण करायला आता भाऊबीज, रक्षाबंधनाला तुम्ही याच्यातनं आपल्या भावाला छानपैकी राखी बांधू शकता. हे आपण रांगोळीत ठेवू शकतो. हे कमळाचं फूल आहे आणि हा दिवा आहे. हे आपण रांगोळीत सजवू शकतो, आपल्या घरातल्या देवघरात डेकोरेशनसाठी ठेवू शकतो. याचे अनेकविध उपयोग होऊ शकतात. तसंच ही एक परडी आहे, खूप सुंदर परडी आहे ही. कलर कॉम्बिनेशन तुमच्या आवडीप्रमाणे घालून बनवू शकतो, लहान मोठी कित कसंही बनवू शकतो. याला हँडलही करू शकते. याच्यात तुम्ही देवघरात फुले ठेवू शकता किंवा तुमच्याकडे पार्टी असेल, बर्थडे असेल मुलांचा, त्याच्यात चॉकलेट भरूनही तुम्ही ठेवू शकता. बऱ्याच कामाला कोणत्याही त्या ऑकेजनला खूप छान दिसतं. हे पेन स्टँड आहे, यात तुम्ही पेन ठेवू शकता, पेन्सिल, पेन मुलांच्या टेबलवर, घरात, हॉ हॉलमध्ये. हे देवांचे वस्त्र आहे, श्रीकृष्णाचे वस्त्र आहे. या मॅट आहे, खूप सुंदर मॅट आहे. या मॅट खूप छान दिसतात, आपलं डायनिंग टेबल सजवतात, आपलं घर सजवतात आणि गिफ्ट करायलाही खूप छान असतात. दे देणा घेणाराही खूप खुश होतो, इतकं चांगलं गिफ्ट त्याला मिळतं. त्याचप्रमाणे हे देवाचं सिंहासन आहे. या सिंहासनात तुमच्या मापाप्रमाणे मी बनवून देऊ शकते, लहान मोठं छोटंसं कसंही तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला बनवून देईन. दुसऱ्या ह्या आहेत, ही पट्टी जी दिसते आहे स्वस्तिकची, ती तुम्ही देवघरात सजवू शकता. तीन पट्ट्या एक फूल असा पूर्ण सेट घेऊन तुम्ही तुमच्या चौरंगाच्या समोर पूजेला वापरू शकता, या देवाऱ्याच्या समोर ठेवू शकता. किती काहीही उपयोग तुम्ही त्याचा देवघरात करू शकता. ही फुलं आहेत, ही फुलं अनेक प्रकारांनी ही फुलं बनवता येतात. माझ्याकडे सध्या हेच दाखवता येते तुम्हाला. तसंच हे देवघरात ठेवायला एक ला लावून ठेवायला खूप छान आहे. हे विविध प्रकारचे स्वस्तिक आहेत, दोन तीन प्रकारचे.
हा एक आकाशकंदील आहे. या आकाशकंदीलला एकदम छोटे छोटे पण बनवू शकते, याच्यापेक्षा मोठा बनवू शकते, याच्यापेक्षा लहान बनवू शकते. तुमच्या साईजप्रमाणे, तुमच्या कलर्सप्रमाणे, तुमच्या आवडीच्या रंगात मी आकाशकंदील बनवून देऊ शकते. दोन तीन डिझाईन्समध्ये हे बनवले जातात. त्याचप्रमाणे मी आता माझ्याकडे दाखवायला नाही आहे, पण तोरणं खूप सुंदर बनतात. आंब्याच्या पानाची, फुलांची, झेंडूच्या फुलांची अशी तोरणं पण मी विविध प्रकारची तुमच्या मापाने मी बनवून देईन. लास्ट मी छप्पन इंची तोरण एक बनवलेलं आहे आणि नागपूरला पाठवलेलं आहे. माझ्या बऱ्याच ऑर्डर्स नागपूर, दिल्ली, गुडगाव, आपले सुरत, अहमदाबाद या ठिकाणी जात असतात. त्यामुळे तुम्ही जे सांगाल तसं मी तुमच्या आवडीप्रमाणे बनवून देईन. आता हे ब्रेसलेट आहे, तुम्ही राखी म्हणून वापरू शकता, ब्रेसलेट म्हणून मुलींना उपयोग होईल असं गिफ्ट देऊ शकता कुमारिकांना. हे विविध प्रकारांनी विविध डिझाईन्सनी माझ्याकडे मी बनवलेले आहे. हे किचन आहे, हेही मुलींना तुम्ही मुलांना मुलींना बर्थडेला कुमारिकांना गिफ्ट देऊ शकता. अशा बऱ्याच वस्तू मी बनवते. त्याचप्रमाणे रांगोळ्याही खूप सुंदर बनतात. आपल्याला आपण जेवढे पीस घेऊ त्याप्रमाणे तुमची रांगोळी तुम्ही पाहिजे त्याच्या आकारात तुम्ही ती सजवू शकता आणि आपलं अंगणही सजवू शकता. दुसऱ्यांचे अंगणही आपण गिफ्ट देऊन सजवू शकतो. ह्या प्रकाराने मी बनवते. तुम्हाला जर हा माझ्या वस्तू आवडल्या असतील तर मला नक्की का कॉन्टॅक्ट करा. माझा मोबाईल नंबर स्क्रीनवर येत आहे, कृपया लक्षात ठेवा. धन्यवाद. नमस्कार.